हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत गळ्याला गळापट्टी कशी लावायची ते. त्यासाठी इथं मी क्रॉसमध्ये दीड इंचाचे पट्टा कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला पट्टी इथं डबल फोल्ड करून अशा पद्धतीने पाव अर्धा इंच इतकं मार्जिन बाहेरच्या साईडने सोडून मी इथं गळ्याला पट्टी अटॅच करून घेत आहे. आणि ती शिलाई मारताना आपल्याला पाव इंच अंतर पकडून इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं पट्टी गळ्याला अटॅच करून घेतलेला आहे. आता आपल्याला गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत आणि कट्स देताना कुठेही आपली शिलाई कट होऊ नये याची काळजी घेत आपल्याला कट्स द्यायचे आहेत. आणि ते कट्स देऊन झालेले आहेत. आणि आता आपल्याला आतला जो मार्जिनचा कपडा आहे तो बाहेरच्या साईडने पट्टीच्या साईडने फोल्ड करायचा आहे. आणि आता आपल्याला पट्टीवर एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि जो आपण बाहेरच्या साईडने अर्धा इंच मार्जिन सोडलं होतं तो आपल्याला अशा पद्धतीने इथं फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचा आहे गळ्याला. जो पट्टीवर आपण दाबटीप देतले दिलेलं होतं ती पट्टी आपल्याला आतल्या बाजूने फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला इथं प गळावरती इथं दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं गळा दाबटीप देताना आपल्याला काळ आतला जो कपडा आहे पट्टीचा तो बाहेरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत घेत आपल्याला इथं पट्टीला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मी इथं गळ्यावरती दाबटीप देऊन घेत आहे. इथं अशा पद्धतीने आपला एका साईडने गळापट्टी लावून झालेला आहे. एकदम फिनिशिंगमध्ये आपलं गळापट्टी लावून तयार आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने मी दुसऱ्या पद्धतीने गळापट्टी लावून दाखवणार आहे. बघा, इथं मी पट्टी या पद्धतीमध्ये पट्टी क्रॉसमध्येच कट करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने पट्टी जो पार्ट वरचा पार्ट आहे तो सरळ ठेवायचा आहे आणि पट्टी उलटी ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपण जसं पायपिंग लावताना जोडतो पट्टी तशा पद्धतीने मी इथे जोडून घेत आहे. आणि इथं इथं पण आपल्याला पट्टी जोडताना बाहेरच्या साईडने अर्धा इंच सोडायचा आहे. आणि गळ्याला इथं मी छोटे छोटे कट्स देऊन घेतलेले आहेत. इथं जो एक्स्ट्राचा कप पट्टीचा कपडा आहे थोडासा मी कट करून घेतलेला आहे, खूपच जास्त वाटत होता म्हणून. आणि आता आपल्याला तो पट्टीचा जो आतला आपण मार्जिनसाठी सोडला होता पाव इंच, तो आतला जो कपडा आहे तो आपल्याला पट्टीमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करून इथं आपल्याला पट्टीवरती टीप टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा पद्धतीने. हे बघा, जो शिलाई मार्जिनचा तो आतला कपडा आहे तो पट्टीमध्ये अशा पद्धतीने आपण फोल्ड करून शिलाई मारून घ्यायचा आहे.
तर आपली शिलाई मारून झालेलं आहे. आता आपल्याला हे फोल्ड करून गळ्याला फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे. आता अशा आपल्याला अशा पद्धतीने पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करायचा आहे आणि इथं वरच्या बाजूने दापटीप देऊन घ्यायचा आहे. इथे दापटीप देताना काळजी घ्यायचं आहे की वर आतला जो पट्टीचा कपडा आहे तो वरती वरती दिसणार नाही. आतला जर पट्टीचा कपडा बाहेरच्या साईडने दिसला तर आपलं ब्लाऊजचं फिनिशिंग जातं. त्यासाठी आपल्याला इथं काळजी घेत घेतच आपल्याला पट्टी लावून घ्यायचं, गळ्याला दापटीप देऊन घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं थोडं थोडं पकडत पकडत गळ्याला दापटीप देऊन घेत आहे. आणि इथं जो आपण अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून पट्टी लावली होती तो पट्टीचा कपडा आतला तो अशा पद्धतीने फोल्ड करून इथं.